रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत मंगला गोडबोले यांच्या कोपरा या कथासंग्रहातील एक सुंदर कथा, आईचे डोळे. स्कूटर स्टँडवर लावतानाच गीताला एकदम आठवण झाली. सासूबाईंचं औषध आणायचं राहिलं. ऑफिसमधून निघेपर्यंत आठवण होती, पण नेहमीसारखंच घडलं. ऑफिसच्या फाटकाबाहेर स्कूटर पडली की सगळं विसरायला व्हायचं. कधी एकदा घर गाठतो याची ओढ लागायची आणि दुथडी भरून वाहणाऱ्या रस्त्यावरून स्कूटरसह स्वतः घरी सुखरूप आलं की सुटकेचा श्वास सुटायचा. मग शक्यतोवर दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला जाईपर्यंत घराबाहेर पडावं लागलं नाही तर बरंच. पण आता औषधच विसरलं म्हटल्यावर पुन्हा बाहेर पडणं का टळतंय? तिनं त्रासिकपणे हेल्मेट, पर्स, सगळा सरंजाम उतरवला आणि घरात पाय टाकला. तेही बापडं नेहमीसारखंच तिच्या अंगावर धावून आलं. स्वयंपाकघरातला नळ टिप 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 गळतोय. मोलकरणीनं भांडी आवरलेली नाहीत. पिंकूचं दप्तर ओसंडून टेबलावर वाहतंय. रद्दीचा आवरलेला ढीग स्वतःच्याच भारानं पुन्हा एकदा कोसळलाय. खिडकी वाऱ्यानं आपटते आणि सासूबाई ओट्यापाशी काहीतरी चाचपडतायत. आणा इकडे, काही करायचंय का? तिनं त्यांना विचारलं तेव्हा त्या एकदम दचकल्या. लडबडत कशातरी मागे वळून म्हणाल्या, दार उघडंच होतं का गं? अहो तुम्हाला कितीदा सांगते, दार असं उघडं टाकत जाऊ नका. वेळ काही सांगून येणार आहे का? तिला आवाज हळू ठेवायला प्रयास पडले. दुपारभर बंदच होतं गं. आता जरा बाहेर फेऱ्या मारण्यासाठी दार उघडलं तर. मग आत कशाला आलात? चहा करणार होते, तुलाही झाला असता आल्या आल्या आयताच. हे बघ, दोन कप पाणीसुद्धा काढलं आणि साखर घालणार तेवढ्यात झाकण हातातून निसटलं. शेवटी चहा राहिला बाजूलाच आणि साखर भरणं लागलं मागं. त्या कशाबशा ओणव्या झाल्या आणि फरशीवर दूरपर्यंत हात फिरवू लागल्या. तिथवर नाही गेलीये साखर. नाही का? मी आपलं म्हटलं, मला धड दिसलं असेल नसेल. सासूबाईंचा चेहरा ओशाळला. नजर किलकिली करून त्या बसल्या जागेवरून दूरवर बघू लागल्या. तुम्ही बसा बरं बाहेर, मी करते. गीता एवढ्या तीक्ष्णपणे म्हणाली की त्यांना उठावंच लागलं. तरीसुद्धा जमिनीवरून उठताना त्यांना बरेच प्रयास पडले आणि त्या बाहेरच्या खोलीपर्यंत पोहोचून खुर्चीमध्ये स्थिरस्थावर होईपर्यंत इकडे गीताचा चहा तयारसुद्धा झाला. औषध आणलंस का गं? चहाचा कप तोंडाला लावण्यापूर्वीच सासूबाईंनी विचारलं तेव्हा ती मोठ्यानं म्हणाली, नाही आणलं, पण लक्षात आहे, आणणार आहे.
पाऊस नसला तर मी सुद्धा जाईन संध्याकाळी कोपऱ्यावरच्या दुकानापर्यंत. नको नको, उगाच काही झालं म्हणजे निस्तरायला लागायचं मलाच. एवढं डोळ्यांचं सोडलंस ना तर एरवी बरी आहे ग मी. उठते बसते, स्वतःचे व्यवहार स्वतःच करते. खूप झालं. दृष्टिमान मात्र दिवसा दिवसाला घटतंय. आता हे औषध घालून बघायचं काय होतंय ते. सासूबाईंनी भुरकन चहाची बशी संपवली. दोन्ही डोळ्यांमध्ये मोतीबिंदू पडलेले. ते पिकून ऑपरेशन करणं हाच एकमेव उपाय. वरून कसले तरी थेंब टाकून काय दृष्टी सुधारणार कपाळ. पण सासूबाई आपल्या कोणीही काहीही औषध सांगितलं की डोळ्यात घालून बघायच्या. ते आणून देण्यासाठी गीताच्या मागे लागायच्या. अरविंदला पत्रातून कळवायच्या, अरे अंधार पडला की दिसेनासं होतं. एरवी दिवसाची दृष्टी म्हणशील तर सुधारतेच आहे. वास्तविक किती काय सुधारलंय हे वेगळं सांगायची गरजच नसायची. सासूबाईच्या प्रत्येक पत्रातली अक्षरं पूर्वीपेक्षा जास्त गिचमिडलेली असायची. अक्षरांवरच्या रेषा वेड्यावाकड्या असायच्या. दृष्टी अधू होत चालल्याचं स्पष्टच दिसायचं. अरविंद दूर राहिल्यानं जास्तच काळजीत पडायचा. गीताला ऑफिसमध्ये फोन करून चौकशी करायचा. आईला जास्त त्रास होत नाही ना गं? सगळा त्रास मला होतोय, मला. गीता फणफणायची. नवरा दूर गावी, स्वतःची नोकरी, घरादाराची जबाबदारी, त्यातच लाडाकोडाची मुलगी आणि वयस्कर सासूही. किती आघाड्या सांभाळायच्या एकट्या जीवानं. इतकं की स्वतःच्या म्हाताऱ्या आईला भेटायला जायला सुद्धा वर्षावर्षात जमू नये. आज अण्णांकडे फोन लावला होतास का गं? हो. सासूबाईंनी प्रश्न विचारला तेव्हा ती एकदम भानावर आली. कसं आहे मग शांताताईंचं? बरं आहे असं म्हणत होता. म्हणजे अंजायनाचा त्रास आहे तो तर आहेच, पण बाकी सर्व ठीक आहे. आईच देवळात जाते, घरातली कामं करते. तशा बसून राहणाऱ्यांपैकी नाहीतच त्या, खुटखुटीत आहेत. होती मागच्या वर्षीपर्यंत. आता या एवढ्या एका वर्षात काय घडामोडी झाल्या आहेत कोण जाणे. जाऊन ये ना एकदा, प्रत्यक्षच बघून ये. मी तर कधीची तुला म्हणते. म्हणताय पुष्कळ हो, पण इथे काय सोय करू? दोन दिवस जोडून सुट्टी आली की यांना इथे यायचं असतं. मुलीची शाळा, माझं रुटीन आणि मुख्य म्हणजे तुमचं. बोलता बोलता गीता थबकली. नाहीतर एखादा वेडावाकडा शब्द तोंडून पडायला वेळ लागला नसता. इतक्या वर्षाच्या रागाचा कुठेतरी स्फोट झाला असता. लग्न झाल्यापासून सासूबाई तिच्याच घरी होत्या. त्यांना इतरही दोन मुलगे होती. एकुलती एक मुलगी चांगल्या स्थळी पडलेली होती, पण त्यांनाच कुठे जायला आवडत नव्हतं. सुरुवातीची पाच सात वर्षे त्या खमक्या होत्या, अधिकार गाजवीत, पण तेवढीच जबाबदारी पण घेत. पुढे पुढे वयोमानानं एक एक गोष्टी कमीच होऊ लागल्या. स्वभाव त्रासदायक नव्हता, वृत्ती उपद्रवी नव्हती, तरीही वयाच्या मर्यादा वाढू लागल्या आणि कितीही समजून घ्यायचं ठरवलं तरी गीताच्या मनामध्ये प्रश्न डोकावू लागलाच. हा पाश असा कायमचा आपल्याच गळ्याभोवती का?
याच्यामधून आपल्याला कधी सुटका नाही का? लग्नापूर्वीचं आयुष्य कसं आदबशीर गेलं. तीन मोठे भाऊ, ही एकटीच धाकटी बहीण, गुणाची लाडाकोडाची. शिवाय ही मोठी होईपर्यंत घरातही सुबत्ता येत गेलेली. त्यामुळे कधी कोणती जबाबदारी पडलीच नाही. लग्न झाल्यापासून मात्र सतत काही ना काही मागे लागलेलं. गृहिणीपण, आईपण, कर्तेपण, पै पाहुणी, दुखणी बहाणी, कधी शारीरिक ताण, कधी मानसिक ओढ. मूल मूल म्हणून त्याला सांगायचं नाही. म्हाताऱ्या माणसाला सांगून काही उपयोग नाही. मग करायचं तरी काय? संध्याकाळ दाटून येऊ लागली तशी गीताची चिडचिड वाढली. पिंकू वेळेवर घरी आली असती तर तिला औषध आणायला पिटाळता आलं असतं. पण ती पठ्ठी काही तिची शाळा, खेळ, नाटकाची प्रॅक्टिस वगैरे तंत्रामधून लवकर घरी आली नाही आणि औषधासाठी गीतालाच पुन्हा घराबाहेर पडावं लागलं. कोपऱ्यावर पिंकू मैत्रिणींच्या घोळक्यात सायकलसह उभी होती. तिला पाहताच तिचा कपाळशूळ उठला. घरी आल्यावर तिची कशी खरडपट्टी काढावी या विचारात तिनं औषध आणलं. सासूबाईंना दिल्यावर त्या म्हणाल्या, आता घालून देतेस का जेवल्यावरच घालशील एकदम? पिंकूला सांगा ना, आता काय लहान आहे ती? अगं पोरवय आहे, दिवसभर दमते, मग रात्री आपण आपलं एक एक शुक्ल काष्ट मागे लावायचं, तेही नको वाटतं ग. आता गोंजारून घ्या तुम्ही, पुढे लग्न झाल्यावर अशी झुंपली जाईल बया. म्हणूनच आता लाडवून घ्यायचं. तुझी आई काय कमी लाडावते अजूनसुद्धा? गावाकडलं एक माणूस रिकाम्या हाताने येत नाही अजून. लग्नाला एवढी चौदा पंधरा वर्ष झाली तरी या वर्षीच फार काही पाठवलं नाही त्यांनी. दिवाळीचा डबा आला होता, पण लाडू नेहमीसारखे जमले नव्हते शांताताईंचे. आता आमच्यासारखीच त्यांची गत. धड दिसलं नसेल किंवा हातानं नीट वळलं गेलं नसेल किंवा अजून काही. सासूबाई स्वतःशीच बोलत राहिल्या. दिवसभर घरात एकटं बसून त्या कंटाळायच्या. मग एखादा विषय पुन्हा पुन्हा उगाळून बोलणी वाढवायला बघायच्या. गीताची लहर असली तर ती बोलायची, नाहीतर हूं हूं करून त्यांना टाळायची. आता तर दिवाळीतल्या आईकडल्या डब्याच्या आठवणीनं ती आणखीनच उदास झाली होती. त्यामुळे एकदम बोलून गेली, कशाला त्या आठवणी काढता? दिवसभराचा रामरगाडा ओढून ओढून जरा कुठे दिवे लागणीला निवांत बसावं म्हटलं तर तुमची. पिंकू घरी आल्यावर मात्र हे निवांतपण तिनं स्वतःहून सोडलं. पिंकूवर हल्ला सुरू केला. काय ग, ही काय घरी यायची वेळ झाली? अगं पण आई मी. काही बोलू नकोस. जरा मुळी जबाबदारीची जाणीव नाही. इकडे आई राबते आणि तुम्ही तिकडे उन्हाळताय. आई, तू आजीच्या आठवणीने अस्वस्थ झाली आहेस का सध्या, म्हणून अशी तनतन करतेस का? तुला कोणी सांगितलं? इथली आजी म्हणत होती. एवढं ब्रह्मज्ञान आहे तर जा की म्हणावं दोन महिने दुसऱ्या कुठल्या घरी. सारखं मला कशाला अडकवता? आम्ही नाही अडकवत हं तुला, आम्ही दोघी राहू, तू जा खुशाल. हे कोण म्हणत होतं आणि आजीच का तुझी?
हो, आजी म्हणाली, केशरबाई पोळ्यांना येतील, शेजारच्या सावनूर काकू दिवसा तिच्या सोबत येतील मधून मधून, रात्री गणाकाका झोपायला येतील आणि मग. समजलं, माझ्यासाठी तुमचं काही अडणार नाही, मी जाऊ शकते. तसं नाही ग, अडेल. पण आजीच म्हणाली, आम्ही भागवून घेऊ. आता घ्या नाहीतर घेऊ नका, मी परवा निघणार. शनिवार रविवार पण आहे, तेवढे दोन दिवस आईजवळ राहणार. मग इथे आल्यावर आहातच तू आणि तुझी आजी माझ्या राशीला. आईकडे जाण्याच्या कल्पनेनं तिच्यात एकदम चैतन्य आलं. रात्रीची कामं तिनं मनापासून केली. सकाळी उठल्यापासून पिंकूवर सूचनांचा भडीमार केला. कणकेचा डबा इथं आहे ग, नाहीतर तुझ्या लक्षात नाही यायचं. आणि रात्री हे दार नीट लावायला विसरू नका. तेवढे दोन तीन दिवस तू जरा घरी थांबत जा संध्याकाळची, नाहीतर बसशील हिंडत इकडे तिकडे. तू जा गं आई, आम्ही बघू आमचं सगळं. पिंकूनं सांगितलं तेव्हा ती आणखी सुखावली. त्या दिवशी तिनं ऑफिसमधल्या मैत्रिणींमध्ये सुद्धा जाहीर करून टाकलं, उद्या आईला भेटायला जाणार आहे. आणि इथलं तुझं घरदार कोणी विचारायचाच अवकाश, ती फुलून फुलून सांगत सुटली. सगळं टाकून जाणार आहे आईसाठी. मग दोन दिवस फक्त आई आणि मी, बाकी कसली म्हणून जबाबदारी नाही, ताण नाही, मोठेपणाचं ओझं नाही, काही काही नाही. ऑफिसमधून घरी येताना ती दुसऱ्या दिवशीचं एस टीचं तिकीटसुद्धा काढून आली. पण घरी येऊन बघते तो काय, सासूबाई अंथरुणात विव्हळत पडलेल्या आहेत आणि शेजारणी पाजारणी पाळीपाळीनं चौकशी करून जात आहेत. काय झालं तरी काय एकदम यांना? न्हाणीघरात पाय घसरला, पुढचं पाणी दिसलं नाही आणि एकदम हा गुडघा बघ किती सुजला. कशाला जाता हो तुम्ही इकडे तिकडे? तुम्हाला किती वेळा सांगितलं. आता न्हाणीघरात जात नाही का गं मी कधी? पण वेळच वाईट होती तर मी काय करू? तुमची नव्हे, माझीच वेळ वाईट आहे. गीताला जवळजवळ हुंदकाच फुटला. आता कसलं जमतंय आईकडे जाणं? तिनं मुकाटपणे पर्समधलं एस टीचं तिकीट फाडून टाकलं आणि सगळी रात्र माशासारखी तडफडत घालवली. आता या बऱ्या होणार, मग पिंकूच्या परीक्षेचे दिवस येणार, तेवढ्यात ऑफिसचा इयर एंडचा कामाचा बोजा. अरविंदही आठवडाभर रजा काढून येणार म्हणालेत. सगळीकडून नुसत्या तुरुंगांच्या भिंती उभारल्या जात आहेत आणि आपण आतमध्ये एकट्या, असहाय्य आणि पलीकडे आपली आजारी आई, म्हातारी. मला यायचंय गं आई तुझ्याकडे, खरंच यायचंय, पण या उंच आणि अदृश्य भिंती मला येऊ देत नाही. तो आठवडा तसाच गेला आणि सोमवारी सकाळी घरी तार आली. Mother serious, start immediately Anna. अवघ्या दोन तासांमध्ये तिने घर सोडलं. पिंकू आणि सासूबाई यांची जमेल ती सोय लावली. राहिलेल्या दोन चार गोष्टी त्यांच्यावर सोडल्या आणि मिळेल ती एस टी पकडून घरी पोचायच्या इरादाने ती बाहेर पडली. सासूबाई खुरडत खुरडत दाराबाहेर येऊन तशातही म्हणाल्या, निश्चिंत मनाने जा हो, त्या बऱ्या होतील, नक्की बऱ्या होतील, माझी खात्री आहे. बरंय, काळजी घ्या. आणि गेल्या गेल्या कळव शेजारी फोन करून. आम्ही पण आमची इकडली हाल हवाल कळवू, म्हणजे तुला इथलाही घोर लागून नको राहायला. तिला आता इथल्या हालचालीत रस होताच कुठे. आता फक्त एकच ध्यास होता, आईचा. बस वेगाने जात होती, पण त्यापेक्षाही जास्त वेगाने तिचे विचार पुढे धावत होते. आईला बरं असेल का नसेल? असेल तर काय? नसायला काय झालं? तशी मूळची रोगट नाही ती. दादा अण्णाही औषधाला कधी कमी पडू देत नाहीत. वहिनी एरवी सडेतोड असली तरी शुश्रूषेला हयगय करणार नाही. एवढ्या सगळ्यांच्या प्रयत्नांपुढे आईचं दुखणं काय टिकाव धरणार? आता गेल्यासारखं चांगलं आठवडाभर राहायचं. शक्य असेल तर आईला बरोबर घेऊनच घरी यायचं. चांगलं महिनाभर ठेवून घ्यायचं तिला. खूप विश्रांती द्यायची, खूप खाऊ पिऊ घालायचं. चांगली बरी झाल्यावर तिला घेऊन एकेका नातेवाईकाकडे, एकेका जुन्या ओळखीच्या माणसाकडे आवर्जून चक्कर टाकायची. खूप जुन्या आठवणी काढायच्या, आठवणींची चैन करायची आणि त्यात आपण लहान लहान होऊन जायचं. सोबत आई आणि लहानपण असल्यावर अजून काय पाहिजे आपल्याला? बस स्टँडवर पोहोचली तेव्हा जवळजवळ बारा तासांचा प्रवास होऊन चुकला होता आणि ते बारा तास तिला बारा युगांसारखे झाले होते. पण तो वेळ पत्करला. अशी ही शेवटची काही मिनिटं स्टँडपासून घरापर्यंतच्या रिक्षा प्रवासाची असह्य वाटत होती. आई घरी असेल का हॉस्पिटलमध्ये? बोलत असेल का बेशुद्ध अवस्थेत? तिनं रिक्षा घराकडे घ्यायला सांगितली. फाटकापाशी रिक्षा थांबली. तिनं दुरूनच घराकडे पाहिलं. सगळं घर निश्चल होतं. बाहेर बराच मोठा चपला बुटांचा ढिगारा दिसत होता. बरीच वाहनं उभी होती. पांढरे कपडे घातलेली काही माणसं इकडे तिकडे घोळके करून उभी होती. कोणी आपापसात कुजबुजत होतं, कोणी मध्येच अंग चोरून इकडे तिकडे एखादी फेरी मारत होतं. सगळ्यांचा अर्थ स्पष्ट होता. आईची भेट होणार नव्हती. आता नाही आणि कधीच नाही. वास्तविक या घरात आईची सत्ता संपून कितीतरी वर्ष झाली होती. भावांची लग्न झाली, वहिन्या घरी आल्या, वडील वारले, आई थकली. एक एक करत जुनी माणसं गेली, रीतिरिवाज गेले, तरीसुद्धा हे आईचं घर होतं. काहीही न करणाऱ्या आपल्या आईचं घर. आणि ते तसं असण्यात कुठेतरी मनाचा निवारा होता. आता तोच संपला की काय? तिला वाटलं पळून जावं इथून. नको ते बघणं, नको त्या गोष्टी ऐकणं, नको आईशिवायच्या आईच्या घरात जाणं. पण ती येताच गीता आली, गीता आली असे साद त्या मूकगंभीर वातावरणात पसरले आणि एकदम त्या वातावरणानं तिचा कब्जाच घेतला.
कोणीतरी पुढे होऊन तिच्या हातातली बॅग घेतली. कोणीतरी तिचा हात धरला. ती आत गेली आणि सुन्नपणे बसून राहिली. ती आलेली बघताच मावशी पुढे धावत आली. काकूनं तिला कुशीत घेतल्यासारखं केलं. वहिनीनं पुढे येऊन तिचा हात घट्ट धरला. तशा तर सगळ्यांच्या नजरा सगळं सांगत होत्याच, तरी तिनं विचारलं, आई कधी गेली? काल दुपारी. म्हणजे मला तार केली तेव्हा? हो, ती गेलेलीच होती जवळजवळ. फक्त किंचित धुगधुगी होती. तुझ्यासाठी जीव घुटमळत असेल हो तिचा. मावशीला हुंदका आवरेनासा झाला. तिनं सगळं नीट ऐकलं, पण ती आतून हलली नाही. पुन्हा पुन्हा विचारत राहिली, काय झालं होतं ग तिला शेवटी? एकमेव असाध्य रोग, म्हातारपण. पण मागच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत मी आले तेव्हा किती बरी होती. तशा श्रावणापर्यंत बऱ्या होत्या त्या. देवाचं सगळं आपल्या मनाप्रमाणे करत होत्या. पण गणपतीच्या सुमारास ताप येऊ लागला, बारीक बारीक, आणि मग एक एक सुरूच झालं. हो, तिच्या पत्रात असायचे उल्लेख डॉक्टरांचे, औषधांचे. फार कंटाळली होती ती शेवटी शेवटी. कळत नाही मला का, कारण बोलणं बरंच खुंटलं होतं. आम्ही उकरून उकरून विषय काढायचो, पण त्या फार तर हो किंवा नाही एवढीच उत्तरं द्यायच्या. इतरांचं राहू दे, तुझ्याबद्दल, पिंकूबद्दल सुद्धा फार बोलायच्या नाहीत. पोस्टमन यायच्या वेळेला मात्र दारापाशी घुटमळायच्या. तुझ्या पत्राची वाट बघायच्या मात्र रोज. वहिनीनं सांगितलं तेव्हा तिच्या जीवाची घालमेल होऊ लागली. पत्र लिहावंसं, भेटावंसं काय वाटत नव्हतं, पण ती नोकरी, तो संसार, ती सासू, चीड, असहाय्यता आणि दुःख या सगळ्यांची एकच लाट उसळून तिच्या डोळ्यांचे काठ भरायला आले. पण मागच्या गुरुवारी त्या त्यांच्या पलंगावरून पडल्या आणि पुन्हा काही उठल्याच नाहीत. निदान काही खाणाखुणा तरी, बोलणं, ओळखणं तरी. तेच तर सांगते. डोळे घट्ट मिटलेले होते त्यांचे. कणायच्या, मान हलवायच्या, हातानं नाही नाही म्हणायच्या, पण डोळे काही त्यांनी उघडले नाहीत. कोणीही तुझं नाव काढलं की मात्र डोळे उघडायचा खूप प्रयत्न करायच्या. एक दोनदा हे म्हणाले, आई अगं गीता आलीये, तर त्यांनी किती धडपड केली पापण्या उघडण्याची, पण तिला एकदम जोराचा हुंदका आला. बिचारी आई, तिची साधी इच्छा होती आपल्याला एकदा बघण्याची, पण ती सुद्धा पूर्ण करता आली नाही आपल्याला. आता इथं राहून तरी काय करायचं? आईच्या घरी पोचल्यानंतर पहिल्या दोन तीन तासामध्येच तिला कंटाळा येऊ लागला. तशी तर क्षणाची उसंत नव्हती. माणसांची सतत ये जा होती. सांत्वनांच्या शब्दांची देवघेव होती. दबलेले हुंदके उसासे होते. मुलं माणसं बरीच जमल्यामुळे खाणं पिणं, स्वयंपाक पाणी यांनाही खंड नव्हता. तरीही गीताच्या दृष्टीने त्या सगळ्याचा संदर्भच निखळला होता. हे मामा मावशा, हे काका आत्या, हे सगळे कोणाचे कोण?
जुन्या आठवणींच्या या महासागरामध्ये इथे तिथे चमकून जाणारी छोटी गीता कोण आणि आजची बायको, गृहिणी, आई, सून इत्यादी नात्यांमध्ये हरवलेली मिसेस गीता शारंगपाणी कोण? आई जाते तेव्हा एकटी जात नाही, आपलं बालपण घेऊन जाते आणि आपल्या मोठेपणामध्ये माहेरचा सहभाग नसतो हे जसं जसं तिला जाणवू लागलं तसतशी तिची घालमेल होऊ लागली. दुसऱ्याच दिवशी रात्रीची जेवणं झाल्यावर सगळी अंगणात बसलेली असताना तिनं बिचकत बिचकत आपला प्रस्ताव मांडला. दादा, वहिनी, मी परवा दुपारच्या बसनं जाऊ का गं? म्हणजे काय? आईच्या दिवसाला राहणार नाहीस का तू? दहाव्याला परत येईन ना. मग तेवढ्यासाठी मध्ये जाणं येणं कशाला? इथे तरी काय काम आहे मला? बघ बाई, आता तुला हक्कानं ठेवून घेणारं कोणी राहिलं नाही तेव्हा आम्ही काय ठरवणार? वहिनीचा स्वर थोडा दुखावल्यासारखा वाटला तेव्हा तिला लगबगीनं सावरून घ्यावंच लागलं. तसं नाही ग वहिनी, आता आईच्या पश्चात तुम्हीच तर आहात मला. मला जवळचे हक्काचे तुम्हीच आहात, त्याचा प्रश्नच नाहीये. पण तुला माहीतच आहे, माझ्याही घरी खूप अडचण आहे. पिंकूची शाळा आहे, सासूबाई फारच थकल्या आहेत, हेही तिथं नाहीत. नुसतं शेजारणीवर टाकून किती दिवस निभावणार? तिनं भराभरा एवढा अडचणींचा पाढा वाचला की भावांनाही काही म्हणता आलं नाही. शिवाय आईच्या वियोगासाठी सुद्धा सलग तेरा चौदा दिवस घालवण्याची चैन आधुनिक काळात परवडण्यासारखी नाही हे सगळ्यांना समजत होतंच. निघायच्या दिवशी सकाळी वहिनीनं घरातल्या जुन्या फोटोंचे काही अल्बम तिच्यापुढे टाकले. आईंचा एखादा फोटो एनलार्ज करून फ्रेम करायचे, यातला कुठला आवडतो ते बघतेस का? ती पलंगावर फोटोंचा पसारा घालून बसली. पिवळट पडलेले जुने पाने, विशिष्ट वास येणारे, काळे पांढरे आणि अलीकडचे रंगीतसुद्धा फोटो अगणित होते. लग्नमुंजीमधले फोटो, सहली पिकनिकमधले फोटो, घरातच सणवारी काढलेले फोटो. कुठला निवडावा आणि कुठला नको असं तिला झालं. मग तिनं निवडीसाठीही मतं घेतली. हा घेऊ का दादाच्या मुंजीतला? नको बाई, फारच जुना आहे. त्यापेक्षा आई बरीच बारीक झाली होती हल्ली. हा बघ कसा वाटतोय, आपण काश्मीरला गेलो होतो तेव्हाचा. तसा ठीक आहे, पण हा नको. आईचे केस फार विस्कटलेले दिसताहेत त्यात. मग हा घेऊ का किंवा हा? त्यापेक्षा हाच घेतला तर? बरेच फोटो हाताळले गेले. छे, सर्वात हाच चांगला, तुझ्या पिंकूच्या वारशाचा. तू पिंकूला मांडीवर घेतलंयस आणि आई तुम्हा दोघींकडे कौतुकाने बघते. यातला एवढा आईच्या चेहऱ्याचा भाग एनलार्ज करूया. किती सहज, किती छान आलाय हा फोटो. आणि यातले आईचे डोळे तर बघ, किती शांत, स्नेहल, वत्सल नजर आहे त्यात. ठरलं, हाच फोटो घेऊया.
गीतानं तो फोटो जवळ घेऊन एकटक न्याहाळलं आणि एकदम अभिप्राय दिला, हो हो, हाच घेऊया, हाच. चार फ्रेम्स बनवूया आपल्या चौघा भावंडांच्या घरी ठेवायला. आई गेली तरी तिची नजर आपल्या घरांमध्ये फिरते असं वाटत राहील मग आपल्याला. बाकी आता तेवढंच आपल्या हातात आहे. प्रत्यक्षात तर शेवटची दृष्टभेटसुद्धा नशिबात नव्हती. सगळी जमवाजमव करून तिकडून मी निघेपर्यंत इथे हिचे डोळेसुद्धा मिटले होते. जाताना तिला माझ्याबद्दल काय वाटलं असेल, मनात काय दाटलं असेल? बोलता बोलता ती बेभान होऊन रडायला लागली. मग सगळ्यांचीच बोलणी खुंटली आणि ती परत जायला निघेपर्यंत जो तो मूकपणानं तिला सहानुभूती दाखवीत राहिला. एस टी स्टँडवर दादा, अण्णा सगळे पोचवायला आले. आई होती तोपर्यंत ती पण यायची. सगळ्यांनी नको नको म्हटलं तरी ती यायची. बस सुटायची वेळ जवळ येऊ लागली की तिचा चेहरा पडायला सुरुवात व्हायची. खिडकीतून हात उंच करून ती पिंकूला, गीताला स्पर्श करत राहायची आणि बसनं किंचित वेग घेतला की तो हात पदराच्या टोकासकट डोळ्यांकडे जायचा. ते शेवटचे काही क्षण गीताला नकोसे व्हायचे. मागे वळून बघण्याचा धीर व्हायचा नाही. आजही तसंच झालं आणि आता मागे वळून बघण्यासारखं फारसं होतंच काय? तिने सीटवर मान टेकली, आपले डोळे मिटले. पहिल्या दोन पाच किलोमीटर्समध्ये तिला पुढचे वेध लागले. डोळ्यासमोर घर दिसायला लागलं. आईवडिलांना सोडून एकटं राहायची पिंकूची ही पहिलीच वेळ. त्यात सासूबाईंची जबाबदारी. कसं सांभाळलं असेल चार दिवस? कसं केलं असेल? काही अडचण तर आली नसेल? आणि सासूबाईंच्या हातून काही पडझड किंवा काही छोटा मोठा अपघात झाला असला तर? नको ते. सोसा सोसानं काहीतरी करायला जायचं आणि मदत करण्याऐवजी काम वाढवून ठेवायचं. ही सवयच आहे त्यांची. त्यांच्या पायीच आईची शेवटची भेट झाली नाही आणि त्यांच्यामुळेच तर आत्ता आईच्या तेराव्याला कोणी कसं जायचं हाही प्रश्न येणार. एकटाच जावई म्हणून अरविंदला यायला हवं. पिंकू लाडकी नात, तिलाही न्यायला हवं. मग सासूबाईंची काय सोय करायची? घर येण्याआधीच गीताच्या कपाळी आठी आली. गेल्या तीन चार दिवसांची जागरणं, शीण साचून आलेला होताच. त्यातच प्रवासाच्या दगदगीचीही भर पडली. घरी जाऊन केव्हा एकदा तासभर निवांत पडते असं तिला होऊन गेलं. घरापुढे रिक्षा थांबली तेव्हा तिला सर्वात पहिल्यांदा सासूबाई दिसल्या. झोपाळ्यावर बसून संथ झोका घेत होत्या त्या. बाकी दरवाजा नेहमीसारखा सताड उघडाच. तिनं तिरमिरीनं बॅग उचलली, मागच्या दारानं घरात नेऊन ठेवली. चपला काढल्या आणि चहाचं अंधण ठेवलं. कोण आहे?
सासूबाई झोपाळ्यावरूनच ओरडल्या. ती एक अक्षरही बोलली नाही. पंखा सुरू करून स्वस्थ बसून राहिली. कोण आहे आत? कोण आलं आहे? सासूबाई मोठ्या कष्टानं झोपाळ्यावरून उतरून घराकडे वळल्या. मी आले आहे, तिला नाईलाजानं म्हणावंच लागलं. असं होय, मला वाटलं की मांजर आलं की काय. बरं झालं मी माझ्या हातातली काठी फेकून नाही मारली. सासूबाई बोलता बोलता तिच्या जवळच्या खुर्चीत बसत म्हणाल्या. तिचं अंग आक्रसलं. एवढ्यात कशी आलीस? मग इथे कोण करणार होतं तुमचं? तसं नाही ग, पण निभावलं असतं आम्ही कसं तरी. जन्मदात्री आई गेली तुझी. जरासा काळ नको जायला, दुःख हलकं व्हायला. ती काहीही उत्तर न देता चहाखालचा गॅस बंद करून आली. शांताबाई भेटल्या का ग तुला? नाही. दिसल्या तरी निदान शेवटचं दर्शन? नाही. फार क्लेश झाले का ग? नाही. तशा पुण्यवान होत्या त्या. आठवडाभरात आटोपलं सगळं. तोवर खुटखुटीत होत्या ना. नाहीतर आम्ही बघा पाच पाच वर्ष रडगाणी गात राहिलोय. बऱ्याच दिवसांनी ती भेटल्यासारखं सासूबाईंना खूप बोलायचं होतं. त्या खोदून उकरून उकरून विषय काढत होत्या, प्रश्न विचारित होत्या, पण हो नाहीच्या पलीकडे मनापासून काही सांगावंसं तिला वाटतच नव्हतं. चहाची कप आणायला ती आत गेली. सासूबाई पुन्हा म्हणाल्या, तुला चहा साखरेचे डबे सापडले ना गं? मी ओट्यावरच ठेवले होते, सारखे सारखे काढायला लागू नयेत म्हणून. हो सापडले. पिंकू छान राहिली आहे ग इथे. बरं. मला वाटलं नव्हतं तू असताना इकडची काडी तिकडे करत नाही पोट्टी, पण तू गेल्यापासून सगळं शहाणपण आलं होतं. आणणं, करणं, ठेवणं, खाणं, खायला घालणं, कुठे म्हणजे कुठे काही कमी पडू दिलं नाही त्या दिवसापासून. तिनं चहाचा कप सासूबाईंच्या पुढ्यात आदळला. घ्या. मला नसता केलास तरी चाललं असतं. असू दे, घ्या. असं तुम्ही म्हणावं हे ठीक, पण मनात मलाही टोचतंच की सारखं सर्वांवर भार होऊन राहणं. म्हातारपणी आपली मदत झाली नाही तर त्रास तरी होऊ नये कुणाला. पण हे काय ठरवून करता येतं? तू एवढं दहादा सांगून दार उघडं राहतं माझ्या हातून. साध्याशाच कामाचा घोळ होतो, सांड लवण होते. नुसतं इथं बसून डोळ्यांनी दिसेल ते बघावं म्हटलं तरी चैन पडत नाही. तुमच्या धामधुमीत सामावू म्हटलं तर सामावता येत नाही आणि दूर राहू म्हटलं तर दूरही राहवत नाही. म्हणून म्हणते, हल्ली ते काय आश्रम बिश्रम निघतायत ना, त्यात कुठे मला टाकायचं असलं तर टाकून द्या. सासूबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. तशा भरल्या डोळ्यांनीच त्या घराकडे, तिच्याकडे आळीपाळीने बघत राहिल्या. गीता त्यांच्याकडे टक लावून पाहत असतानाच मध्येच त्या दोघींची नजरानजर झाली आणि गीताच्या डोळ्यांसमोर लख्खन काहीतरी चमकून गेलं.
हे तर आपल्या आईचे डोळे आहेत. आईचे डोळे, स्नेहल, वत्सल, आर्त, शांत, अवघ्या विश्वाची करुणा दाटल्यासारखे वाटणारे आईचे डोळे कधीही मिटतील आणि पुन्हा कधी उघडणारही नाही कदाचित. असेच आपल्या आईचे डोळे. ती उठून त्यांच्याकडे जायला लागली. त्यांनी बसल्या जागीच अंग आक्रसून घेतलं आणि भेदरल्यासारख्या लडबडत चहा घेत त्या अजजीनं म्हणायला लागल्या, असू दे, माझा कप मीच ठेवते. या चार दिवसात छान सवय झाली आहे सगळ्या कामाची. आता तेराव्याला तू गेलीस ना तरी काही नाही अडायचं हो इकडे. मी करीन सगळं खुरडत खुरडत. पण मीच नाही जायची तुम्हाला एकट्यांना सोडून. इथून पुढे कितीही अडचण येवो, जिथे मी तिथे तुम्ही. आईच्या तेराव्याला सुद्धा तुम्ही चला आमच्याबरोबर. अगं पण माझ्या येण्यानं निष्कारण खर्च वाढायचा, गर्दी वाढायची. वाढू दे, चालेल मला. तुम्ही पडा पाहिजे तर पलंगावर. नाही म्हटलं तरी चार पाच दिवस आबाळच झाली असेल तुमच्या खाण्यापिण्याची. मी लवकर स्वयंपाक करते आणि रात्री आठाच्या आत गरमागरम जेवायला वाढते तुम्हाला. सासूबाई कशाबशा उठल्या, डुलत डुलत बाहेरच्या खोलीकडे जायला निघाल्या. गीता त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक बघत राहिली. बघता बघता आपले डोळे कधी भरून आले हे तिलाही कळलं नाही.